हल्ली आता शेतामध्ये ना तांदळीची भाजी, मेथीची भाजी, पालकची भाजी असं पीक जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि शेतातल्या भाजीचा टेस्टसुद्धा छान असते. तर आता मी करणार आहे तांदळीची भाजी. तांदळीची भाजी मी निवडून छान धुवून घेतलेली आहे आणि नंतर लसूण घेतलेला आहे. पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घ्या आणि छान खिसून घ्या त्या. एक कांदा छान साल काढून त्याला मी धुवून घेतलेला आहे. आता हा अर्धा कांदा मी पेस्ट करणार आहे त्याची खिसून आणि अर्धा कांदा लांबसर कापणार आहे. यानंतर पहा, हा आहे लसूण जो मी खिसून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला टॅमॅटोसुद्धा आहे. एकच टॅमॅटो घेतलेला आहे. आपण भाजीकडे वळूया आता. आता मी इथे पॅन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तीन ते चार चम्मच आपण तेल टाकून घेऊयात आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊयात. जिऱ्याची फोडणी झाल्यानंतर आपण याला छान परतून घेऊ आणि लसूण टाकूयात. लसणाचा जो किस केला होता आपण बारीक केलेला किसून घेतलेला तो छान याच्यामध्ये ना परतून घेऊयात. मस्त याला असं शेड चेंज झाला याचा की याच्यामध्ये आपण जे आपण कांद्याची पेस्ट करून घेतली होती ना ती टाकायची आहे. कांद्याचे काप टाकायचे नाही आहे, जो अर्धा कांदा आपण पेस्ट करून घेतलेला होता तो टाकायचा आहे. पेस्टसुद्धा छान परतून घेऊयात आपण, याच्यामध्ये मिक्स करायची. तिचाही कलर थोडासा चेंज झाला पाहिजे तोपर्यंत छान आपण परतून घ्यायची. आणि त्यानंतर आपण जो एक टॅमॅटो होता बारीक चिरलेला तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटोही छान आता आपण परतून घेऊयात. थोडंसं मेल्ट होऊन द्यायचा टॅमॅटो. त्यानंतर आपल्याला जे मीठ, लाल तिखट वगैरे जे लागणार आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. चला तर आता आपण पाहूया. याच्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. तर चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या याच्यामध्ये. पहा, ते पण छान परतून घ्या. यानंतर हा लसूण कांदा लाल तिखट मसाला असतो तो थोडासा अर्धा चम्मच मी इथे टाकलेला आहे. हा घरचा मसाला आहे, घाटी मसाला, तो अर्धा चम्मच टाकलेला आहे. यानंतर हा माझ्याकडे लाल कश्मीरी लाल होता तो टाकलेला आहे. तर हे लाल तिखट मसाले मी अर्धा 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 चम्मच टाकलेले आहेत तिन्ही पण. धने पावडर आपण इथे वापरलेले आहे अर्धा चम्मच. थोडीशी हळद वापरणार आहोत आणि त्यानंतर आपल्याकडे जो मसाला सब्जी मसाला वगैरे जो असेल तो इथे टाकून घेऊयात आपण. हाही अर्धा चम्मच मी वापरलेला आहे. लाल तिखट तुमच्याकडे तुमच्या घरचा असेल तरीसुद्धा चालेल, तो तुम्ही यूज करू शकता. इथे मी एक छोटा चम्मच चण्याचं पीठ घेतलेलं आहे, तेही ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायचं. पूर्ण ह्या तेल जे सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला त्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आणि असं मेल्ट करायचं की जेणेकरून त्यालासुद्धा तेल सुटलं पाहिजे आणि जे चण्याचं पीठ आहे आपलं ते छान परतून झालं पाहिजे, त्याच्यात कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. अशा प्रकारे हे थोडंफार परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो उभा लांब कापलेला कांदा होता तो याच्यामध्ये टाकून मिक्स करायचा आहे. ही भाजी भरपूर गुणकारक आहे आणि हिचे फायदेसुद्धा भरपूर आहेत. दोन चम्मच आता आपण इथे दही घेऊयात आणि तेही छान परतून घेऊयात. जेव्हा एखाद्या पेशंटला ना आजारी असतो, ताप येतो, त्यावेळेससुद्धा त्याला ही भाजी द्यावी खायला, कारण हिचे फायदेच तेवढे आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमली पित्त होतं किंवा कफ होतात लहान मुलांना, तेव्हासुद्धा ही भाजी खूप गुणकारक ठरते. तुम्ही नक्की करून पहा आणि तेल थोडंसं त्यावेळेमध्ये कमी वापरायचं. तर छान हे परतून घेऊया आणि मूठभर भाजी ना आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. छान बारीक करून घ्यायची आहे थोडं पाणी टाकून. हे पहा अशा प्रकारे. तापामध्ये ना याचं सूप बनवलं तरी चालतं. मी तीही रेसिपी एकदा टाकेल याची, मस्त लागतं आणि तसंही देऊ शकतो आपण पेशंटला. सर्दीसाठी सुद्धा याचे फायदे आहेत. मस्त आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात. छान मिक्स करायचे आहे, परतून घ्यायचे आहे आणि ग्रेव्हीनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं. जसजशी ही शिजत जाईल तसतशी ही आळून येते, म्हणजे घट्टसरपणा हिचा वाढतो, कारण आपण एक चम्मच चण्याचं पीठसुद्धा टाकलेलं आहे, तेही असल्यामुळे आणि भाजीचासुद्धा घट्टसरपणा वाढतो. तुम्हाला माहिती आहे का, कांजण्या किंवा गवर असं जेव्हा होतं ना, तापामध्ये येतात पहा, त्यावेळेससुद्धा ही भाजी खायला खूप चांगली आहे. किती छान बनलेली आहे बघा. आता आपण मूठभर भाजी घेतली होती, तशीच मूठभर भाजी बारीक कापून घ्यायची आहे आणि वरतून टाकायची आहे. जिथे आपण कोणत्याही पातळ भाजीमध्ये कोथिंबीर टाकतो ना, तशी बारीक चिरून घ्यायची आणि आपण ही भाजी या आपल्या भाजीमध्ये टाकायची आणि छान याच्यामध्येही शिजून द्यायची आहे. मस्त भाजी लागते, खूप चविष्ट भाजी आहे, नक्की करून पहा या पद्धतीने. आणि मी जिथे लाल तिखट घाटी मसाला किंवा लाल तिखट कश्मीरी लाल टाकला, कांदा लसूण टाकला, तिथे तुम्ही ना तुमचा फक्त घरचा मसाला लाल तिखट वापरलात तरी चालेल.
किती छान टेक्स्चर दिसते पहा, खूपच छान आहे आणि चव खूपच छान लागते. तर तुम्ही माझ्या खूप छान आहे या गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा ना एकदा नक्की करून पहा आणि त्यानंतर मला कमेंट्समध्ये कळवा ही भाजी कशी झाली होती. आता इथे मी थोडंसं बटर टाकलेलं आहे भाजीच्या वरती, मुलांना आवडतं कधीतरी वापरते म्हणून. तर तुम्हाला टाकायचं नसेल तरी चालेल, अशी ही भारी चव लागते भाजीची. छान अशी भाजी झालेली आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.